दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मैत्रिणींनो, 6 फेब्रुवारी 2026ला आहे औदुंबर पंचमी. औदुंबराचं झाड म्हणजेच उंबराचे झाड. 21 गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्ष. या औदुंबर वृक्षाखाली दत्तगुरु माऊलींनी साधना उपासना केली आणि या औदुंबराच्या झाडामध्ये दत्तगुरूंचा वास असतो हे तर आपल्याला माहीतच आहे. म्हणूनच औदुंबर पंचमीच्या दिवशी नक्की काय केले पाहिजे, यामुळे आपल्याला आर्थिक समस्या दूर होतील, आपल्या कुटुंबात सुख शांती येईल. उंबराच्या झाडाखाली उपाय केल्याने शुक्र ग्रह तर मजबूत होतो. शुक्र ग्रह मजबूत झाल्याने घरामध्ये धन दौलत, ऐश्वर, वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. त्यासाठी कुठले उपाय केले पाहिजे ते आता आपण बघणार आहोत. मैत्रिणींनो, उपयोग तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का? माघ कृष्ण पंचमी, ज्याला औदुंबर पंचमी म्हणतात, या औदुंबर पंचमीला काही विशेष घटना सुद्धा घडलेल्या आहेत. जसं की भगवान श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी शैल्यगमन केल्याने नरसिंहवाडीच्या पुजाऱ्यांना पुन्हा प्रत्यक्ष दर्शन देऊन 5 दिवस त्यांच्याकडून सेवा स्वीकारली होती आणि औदुंबर पंचमीच्या तिथीला महाराज पुन्हा अदृश्य झाले. म्हणून वाडीला श्री गुरुप्रतिपदेपासून औदुंबर पंचमीपर्यंत जागराचा महोत्सव होतो. श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्या पादुकांची मध्यरात्री महापूजा होते. रात्रभर अनेक वेगवेगळ्या उपक्रमांनी सेवा केली जाते. पहाटे श्रीची पालखी सोहळा होतो. पंचमीच्या रात्री जागर झाल्यावर पहाटे दत्त गोपाळकाला संपन्न होऊन पुन्हा जागराचा महोत्सव समाप्त होतो. वाडीमध्ये हा महोत्सव मोठ्या आनंदाने भक्त साजरी करतात. आता औदुंबर वृक्षाचे महत्त्व काय? नेहमी हिरवागार राहून थंडगार छाया देणारा हा वृक्ष दैवी गुणांनी युक्त आहे. या झाडाच्या आसपास जमिनीत पाणी आढळते, किंबहुना जिथे पाणी मुबलक असते अशा जमिनीत हा औदुंबर वृक्ष वाढतो. उमराचे झाड आणि श्री दत्तात्रेयांचं नातं अतिशय गहरं आणि पवित्र आहे. हिंदू परंपरेत विशेषतः दत्त संप्रदायात औदुंबर दत्तगुरूंची प्रिय वृक्ष मानले जाते. त्याखाली दत्त महाराजांचे सूक्ष्म वास्तव्य असते अशी श्रद्धा आहे. या नात्यामध्ये सुंदर पौराणिक कथा आहे आणि काही आख्यायिकाही आहे. अशी अत्यंत पवित्र आणि प्रचलित कथा चला बघूया. प्राचीन आख्यायिकेनुसार भगवान श्री नरसिंह म्हणजे विष्णू नरसिंह अवतार घेतला. हिरण्यकश्यपचा वध केल्यानंतर नरसिंहाचे रूप अतिशय उग्र झाले होते. त्यांच्या नखामधून प्रचंड उग्रता निर्माण होऊ लागली. त्या उग्रतेमुळे संपूर्ण सृष्टी हादरू लागली. तेव्हा देवी महालक्ष्मीने जवळच असलेल्या औदुंबराच्या झाडाची पिकलेली फळे, साल आणले आणि यापासून औषध बनवले. या औषधात श्री नरसिंहांना आपली नखे टाकायला सांगितले. त्या फळाच्या शीतल स्पर्शाने आणि औषधी गुणांमुळे नरसिंहांच्या नखांचा दाह त्वरित शांत झाला. उग्र नरसिंह शांत झाले. या घटनेने प्रसन्न होऊन भगवान श्रीहरी विष्णूंनी औदुंबर वृक्षाला वरदान दिले.
हे औदुंबर वृक्ष तुला सदैव फळे येतील. तू कल्पवृक्षासारखा सदैव फलदायी राहशील. तुझ्या छायेत बसणाऱ्यांच्या मनोकामना पूर्ण होतील. तुझ्या दर्शनाने उग्रता शांत होईल आणि पापांचा नाश होईल. या वरदानामुळे औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हणून ओळखले जाते. शिवाय श्री दत्तात्रय त्रिमूर्तींचे संयुक्त रूप आहेत. नरसिंह हे विष्णूंचे अवतार असल्याने दत्तगुरू हे श्रीहरी विष्णूंचे स्वरूप असल्याने औदुंबराच्या शीतल छायेतच दत्त महाराजांना विशेष प्रेम निर्माण झाले. गुरुचरित्र आणि दत्त परंपरेनुसार श्री दत्तात्रयांनी स्वतः औदुंबर वृक्षाखाली नरसिंह मंत्राची उपासना केली. त्यांच्या अनेक अवतारामध्ये औदुंबर वृक्षाची जवळीक दिसते. त्यामुळे दत्त मंदिराच्या परिसरात नेहमी औदुंबराचे झाड असते आणि भक्त त्यांची पूजा करतात. औदुंबराचे फळही दत्तगुरूसारखे त्रिमुखी असते. हे त्यांना त्यांचे एक प्रतीक मानले जाते. थोडक्यात काय तर औदुंबर वृक्ष दत्तगुरूंची प्रिय निवासस्थान आहे, शांततेचे प्रतीक आहे आणि कलियुगातील कल्पवृक्ष आहे. त्यांच्या एका फळाने नरसिंहाची उग्रता शांत झाली. तसेच भक्तांच्या मनातील उग्रता, क्रोध, दुःख शांत करणारा हा औदुंबर वृक्ष आजही दत्त भक्तांच्या जीवनात प्रकाश टाकतो. जिथे औदुंबराची सावली पडते तिथे दत्त माऊलींची कृपा असते असा भक्तांचा विश्वास आहे. जखम झाल्यावरती धुण्यासाठी उंबराच्या सालीचा वापर केला जातो. म्हणजे उंबराच्या सालीचा बुकटा करून त्याचा काढा तयार करावा आणि त्या काढ्याने जखम झालेल्या ठिकाणी धुवून काढले जाते. त्यामुळे जखम वेगाने भरून येते असे म्हटले जाते. तसेच तोंडासारखे येत असेल किंवा तोंड आलेले असेल त्या सालीचा थोडासा भाग काढून त्याचा काढा घट्ट बनवून तो तोंडाला आतून लावला तर त्रास वेगाने कमी होतो. उचकी थांबत नसेल तर उंबराच्या झाडाचा फळांचा रस प्यावा असे विशेष आपल्या आध्यात्मिक पुराणात सांगितले असून वास्तुशास्त्रामध्ये सांगितले आहे. कावीळ झालेली असेल तर कावीळमध्ये उंबराचे अर्धे पान विड्यात देतात असे म्हटले जाते. ताप आला असेल, तापात अंगाची आग होत असेल तर पिकलेल्या उंबराचे फळ खायला देतात असेही विशेष म्हटले आहे. म्हणजे हा वृक्ष औषधी तर आहेच, धार्मिक महत्त्वसुद्धा या वृक्षाला अत्यंत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा या झाडाचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे. जो शुक्र ग्रह आपल्याला धन वैभव देतो, वैवाहिक जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त करतो, पती पत्नीच्या नात्यामध्ये गोडवा आणतो आणि हाच शुक्र ग्रह बलवान होण्यासाठी उंबराच्या झाडाच्या संबंधित काही उपाय आपण करू शकतो. कारण शुक्र बलवान झाला तर आपली आर्थिक स्थिती नक्की मजबूत होते, वैवाहिक जीवनातील अडथळे नक्कीच दूर होतात, पती पत्नीमधील नातेसंबंध सुरळीत चालू होते. असे मानले जाते की उंबराच्या झाडाला नियमित पाणी घातल्यास किंवा त्या झाडाखाली रोज दिवा प्रज्वलित केल्यास तुमच्या कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होतो. त्याचबरोबर पैशाच्या संबंधित समस्याही दूर होतात. आता तुमच्या घराच्या आसपास कुठे उंबराचे झाड असेल आणि रोज तुम्हाला पाणी घालायला जमत नसेल तर कमीत कमी येत्या औदुंबर पंचमीला तर उंबराचं झाड शोधा आणि त्या झाडाला पाणी घालून एक दिवा प्रज्वलित करा.
वास्तविक शुक्र हा संपत्ती, ऐश्वर्य, आरामाचा ग्रह आहे असे म्हटले जाते की ज्याच्या कुंडलीत शुक्र ग्रह मजबूत स्थितीत असतो त्याला धन, ऐश्वर्याची कमतरता कधीच भासत नाही. पण ज्याच्या कुंडलीत शुक्राचं कमकुवत असतो दारिद्र्य त्याची पाठ कधीच सोडत नाही. आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. आणि म्हणूनच या शुक्र ग्रहाचा पाठभर मिळावा म्हणून उंबराच्या झाडाच्या सुकलेल्या काड्या होम हवनामध्ये समिधा म्हणून अर्पण करतात. हो, ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा जप करत करत उंबराच्या काड्या वापरून होम हवन किंवा यज्ञ केल्यास कुंडलीतील शुक्र ग्रह बलवान होतो. म्हणजेच तुमच्या घरामध्ये एक छोटासं हवन करून त्या हवनामध्ये 1 ते 2 शेणाच्या गौऱ्या, उंबराचे वाळलेले छोटे छोटे लाकडे, थोडेसे तूप आणि 4-5 कापूरवड्या टाकून होम हवन करावे आणि ओम शम शुक्राय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा किंवा हवन देत असताना या मंत्राचा सतत जप करावा. कुंडलीत शुक्र ग्रह बलवान होतो आणि आर्थिक समस्या सुटण्याचे मार्ग मोकळे होतात, वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. आता दत्तकृपेसाठी सुद्धा औदुंबर पंचमी दिवशी या औदुंबराच्या झाडाची पूजा नक्की करावी. आत्ता बघूया समृद्धीसाठी औदुंबर पंचमी दिवशी काय उपाय करावे. शक्य असल्यास दररोज किंवा प्रत्येक गुरुवारी किंवा कमीत कमी येत्या औदुंबर पंचमीला तरी तुम्ही औदुंबराला एक तांब्यावर पाणी घाला आणि 11 प्रदक्षिणा घालत ओम औदुंबरेश्वराय नमः या मंत्राचा जप करावा किंवा या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करावा. यामुळे घरात सुख शांती कायम राहते, समृद्धीचे मार्ग मोकळे होतात. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या प्रेमविवाहामध्ये अडथळे येत असतील, विवाह जुळत नसेल, सतत काही ना काही अडथळे येत असतील, जमलेला विवाह मोडत असेल किंवा जमीन संपत्ती संबंधित काही वादविवाद असतील, समस्या असतील, त्यासाठी सुद्धा हा उपाय करू शकता. कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या शुक्रवारी औदुंबराच्या झाडाला एक तांब्याभर पाणी घाला आणि तिथली थोडीशी माती आणून आपल्या घराच्या कुंडीत टाका किंवा उंबऱ्यावरती ठेवा. आता जर काही मानसिक त्रास असेल त्यासाठी सुद्धा तुम्ही औदुंबर पंचमी दिवशी उंबराच्या झाडाचा उपाय करू शकता किंवा रोज सकाळी उंबराच्या पारावर अर्धा तास चिंतन, नामस्मरण जप करा. मग तुम्ही कुठल्याही मंत्राचा जप करू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा किंवा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा श्री गुरुदेव दत्त किंवा औदुंबरेश्वराय नमः यातील कुठलाही तुम्ही मंत्र जप करू शकता. त्यामुळे तुमची मानसिक त्रास कमी होऊन शांतता मिळेल आणि महिनाभरात तुम्हाला मनस्वास्थ्य सुधारण्यात आल्याचे दिसून येईल. त्यात मात्र सातत्य आणि श्रद्धा ठेवायला हवी. एक दिवसाआड एक दिवस केलं की दुसऱ्या दिवस केलं नाही असं चालणार नाही, त्यात सातत्य हवं. औदुंबर वृक्षाखाली पाणी ठेवून त्या पाण्याने स्नान केल्यास भागीरथी नदी स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते असे म्हटले जाते. उंबराच्या झाडाच्या सहवासात प्राणवायुमान मिळतो. दुपारच्या वेळी थंड सावली मिळते. आरोग्याच्या दृष्टीने उंबराचं झाड अत्यंत गुणकारी असल्याने त्याचे सानिध्यात सर्वार्थाने चांगले आहे. पूजेच्या ठराविक दिवस नसला तर या 9 ग्रहामध्ये हा प्रमुख वृक्ष मानला जातो. या झाडावर शुक्राचे राज्य मानले गेलेले आहे आणि हा औदुंबर वृक्ष हा वृषभ आणि तुळ राशीचे प्रतिनिधित्व करतो. या झाडाचे पान, फळे, फुले अनेक रोगांची मुक्तता करतोच, परंतु ग्रहामुळे निर्माण होणारे दोष दूर करतात असे सांगितले जाते. तर मैत्रिणींनो, येत्या औदुंबर पंचमीला यातील कुठलाही एक निदान उपाय करा. मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त नक्की टाईप करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. धन्यवाद.